पाच जण आहेत, शिंपल्या काढायला तिथे. कापूनची शिंपल्या काढतात. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आलो शिंपल्या बघायला व यश आहे आपल्याबरोबर. आता राहिलो वसई आणि भाईंदरच्या खाडीच्या मध्ये. आता पोचलाय यश, उतरलाय. आता बघूया काय मिळत आहेत. लास्ट टाइम आलेलं वेगवेगळं खूप शिंपल्या दिसत होत्या. आज बघू काय मिळते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा मंडळी, यश पाणी मारूनच काढलं इथे. अशा प्रकारचे अलग अलग.
हे बघ.
ही छोटी आहे. बघा शिंपल्या बघा,
निघाले बघ. तो मोठं निघे तेव्हा मजा येते.
हे अलग आहे, अलग अलग प्रकारचे आहेत. तरी बघू,
हे बघ, निघाला
फक्त पाणी मारून शोधायला लागतात. बघा बघा, 4, इथे 5, बघता बघता 5 भेटल्या. अलग अलग रंगाचे आहेत.
उचललं उचललं कुठे भेटलं.
बघा उतरल्या कुठे भेटल्या. पूर्ण रेतीमध्ये बसले तिथे. तिथे पण लोक काढत आहेत, दिसतात का माहित नाही. एक जण आहे तो बघा, 2 3 5 6 जण अजून शिंपल्याच काढतात. बघा आयलंड बघाच आहे, खड्डे आहेत तिथे, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत. आणि तिथे बघा लोक शिंपल्याच काढतात. आणि यशने बघा लगेच केवढ्या काढल्या, फक्त पाणी मारतो बघ. एवढ्या लवकर एवढ्या शिंपल्या.
निघाला दुसरा, चौथा, पाचवा.
दाखव यश, बघा केवढे झाले. गोट्या केल्या लागतील. हे मोठ्या होत्या का एवढ्याच आहेत?
मोठा होते.
अजून मोठ्या. बघा बघा मंडळी, बघा मंडळी, मोठा शिंपल्या भेटलाय. याच्यामध्ये गोला मस्त असेल. यश कसं लागते?
आलं नाही काय?
नाही खाला खातं का ते पण नाही माहिती आपल्याला.
आता बाबा आणलं नाही, बाब होता त्याला म्हणून बघितलं ते टेस्टी होता.
टेन्शन आहे मंडळी. समोर भाईंदरचा धक्का आहे, तिथे आपली फेरी बोट येते, तिथून डायरेक्ट जाते आपली वसईला. आणि ती बघा फेरी, रो रो बोट बोलतात तिला. पक्का मोठा आहे. नाही मस्त एक भेटले.
बाहेर फिरतो. 2 तासानंतर ऊन आले तर चालले त्या माणसांकडे, बघू त्यांना काय मिळले. मंडळी, उभे बघा कशी चालतात पाण्यामध्ये. तर मंडळी बघा, अशा प्रकारे शिप्प्या शोधल्या जातात. आणि बघा, दादाने बालदीच भरली. मग दादाचं नाव काय आहे?
जतीन, जतीन.
जतीन. जतीन. बघा, तिथे पण एक दादा आहे. 5-6 जण आहेत, सगळे तेच करतात. बालदी भरायला घेतली. यश पण ऐकाय नाही. हो, त्या दादाला किती भेटले. दादानी रुमाल बांधला. दादा नको बोलते तरी भेटले दादा. ह्यांच्या सर्वांचा एक कॅप्टन आहे, त्याला पण आता भेटू. जयेश. बोट्या बांधा ना तो. बघा, यांचा कॅप्टन आहे इथे.
नाही रे.
बघा, त्याला पण मस्त आहे की शिंपल्या भेटले. बालदी भरली. पद्धत बघा यांची कशी आहे. तापून. किती वर्ष झालं हे करता?
आता झाले काल 2 दिवस झाले.
2 दिवस झाले.
आम्ही मासली पकडायला जातो.
माहिती आहे सगळं, मासली बंद द्यायला सर्व हे करायला तर.
बोटी वरती घेतल्या ना म्हणून आले त्यांच्या मुलांच्या ग्रुप.
मग मंडळी, बोटी वरती घेतल्यावर हे करायला लागते. जेवणासाठी सोय झाली. शिंपल्या बघा, अलग अलग रंगाच्या सगळ्या. मंडळी, कोणी बघितली का माहित नाही, पण मी फर्स्ट टाइम बघितले. पावसाळ्यासाठी इथे होणीमध्ये आपण चालल्यात आपल्या होडीजवळ.
बघा मंडळी, एवढे आपले शिंपे जमा झालेत. परत बघू अजून. मंडळी अशाच मिळतात शिंपले आपल्याला.
पाणी घ्यायचं बघ. हे निघाली एक.
1 2
एक तीन.
3.
वरती वरती पडते का? काय पाणी पाणी ना.
मस्त वाटते मंडळी. बघा पाण्यामध्ये रेतीमध्ये असा हात घालायला लागते फक्त.
यायला
सुक्या पण भेटतात, पण पाण्यामध्ये उलट चांगलं वाटते बघ. पाण्या जागेवर बसून काढले. मस्त आहे की,
इकडे
हे बघ, मस्त आहे की. डबा डबा आता आता पटकन डबा भरून टाकू मंडळी. आता जोशमध्ये आले बघा.
डब्बा.
पण अलग अलग स्टाईल मारली, पण पाण्यामधली सगळे बेस्ट निघाले. बघा एवढे झालेत आपले.
साईज मस्त भेटली बघा आकाशला पण.
बघ साईज
झार येते, मजा पण येते
नाही म्हणजे असं का आपल्या तिकडे आता ना तर रोज आले असं टाइमपास.
टाइमपास करायला. भिजत भिजत रेतीमध्ये, रेती मस्त आहे. ठीक आहे मंडळी, मस्त आहे बघा. पाण्यात काय मजा वेगळी येते. काय करायला फिशिंग रॉडला आता सांगतो नाही ना, एवढं काय बस सांगतो नाही येत ना आपल्याला. बा मोठा निघाला मंडळी बघा, मोठा मोठं भेटले. अशी पीस असते बघ.
पैसा
मग हसत नाही बघा मंडळी, अजून एक मोठा निघाला साईज. मग करतो म्हणून आकाश तर काढते. हे दुसरं बाई काय माहित आहे तुम्हाला, बारकं खूप आहे. तसला तसला भेटतो ना त्याला, काही पण भेटते. बघा मंडळी, एवढे कारलेत आणि बाकी वरती ठेवले मी. तर बघूया आकाश पेक्षा जास्ती काढले कोणी का आकाश जास्ती काढले. आपली मोठी मोठी साईज आहे खूप
मंडळी पहिला भेटलेला आपला शिप्या, आता भेटले बघा, डब्बा भरलाय.
खूप.
खाली माती बसली रेती आहे.
काहीतरी नवीन वाटते ना हे.
मंडळी, उभे बघा. तर मंडळी, आता शिंपल्या काढून झालेल्या आहे. आता चाललो आहे आपण घरी.